चळवळीतील संघर्षयात्री, यशस्वी उद्योजक ते राजकारणी महादेव दबडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनंत शुभेच्छा देणारा S B N special report. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे. हा आत्मविश्वास, कोणतेही काम करण्यासाठी अंगी असलेलं धाडस, अनेक वर्ष चळवळीतील संघर्षयात्री, हाडाचा कार्यकर्ता, यशस्वी उद्योजक, तरुणांचे खंबीर नेतृत्व तसेच अल्पावधीत यशस्वी राजकारणी म्हणून उदयास आलेले आमचे जिवलग मित्र महादेव दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या आजपर्यंतच्या यशस्वी कार्यावर आणि सामाजिक वाटचालीवर टाकलेला प्रकाश झोत. बोलवाड छोटंसं गावातील सर्वसामान्य कुटुंबातील महादेव दबडे यांनी स्वकर्तृत्वावर आपल्या आणि आपल्या गावाचा नावलौकिक निर्माण केला. शालेय जीवनानंतर सामाजिक कार्याची ओढ असल्याने त्यांचा चळवळीशी संबंध आला. चळवळीतून त्यांचा अनेक राजकारण्यांशी संबंध आला. बोलवाड ग्रामस्थांना भेडसावणारा महापालिका कचरा डेपो प्रश्नी महादेव दबडे यांनी कचरा आणि मेलेले कुत्रे थेट SANGLI महापालिकेच्या दारात टाकत दणका दिला. झोपेचं सोंग घेणाऱ्या महापालिका प्रशासनाला खडबडून जाग आली. आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याचे प्रकार घडले, मात्र चळवळीतील हा धगधगता निखारा डगमगला नाही. प्रशासनाला नमते घेण्यास भाग पडले. या लढ्यानंतर त्याने कधीच मागे पाहिलं नाही. राज्यभरात सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हातांना काम नाही, स्वयंरोजगारासाठी बँकांकडून दाद मिळत नसल्याचं पाहून महादेव दबडे यांनी युवकांच्या न्याय हक्कासाठी SANGLI जिल्हा सुशिक्षित बेरोजगार युवक संघटनेची स्थापना केली. अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात आंदोलने केली. SANGLI जिल्हा स्वयंरोजगार सोसायटी फेडरेशनच्या निवडणुकीत कोणतेही राजकीय पाठबळ नसताना महादेव दबडे यांनी स्वतंत्र पॅनेल उभं करून ते निवडून आणले. सध्या ते या फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. त्यांचा धाडसीपणा, कोणत्याही विषयात आरपारची भूमिका घेण्याची धडाडी, संघटन कौशल्य पाहून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.